कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. सिंधुदुर्गच्या कुडाळ माणगाव मधील तरुणाचा संशयास्पद मृत्यू, घातपात की अपघात, चर्चांना उधाण. घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ. नवी मुंबईतील बिल्डरची 2 कोटींची फसवणूक, रायगडच्या खालापूर येथे घडली घटना. जमीन देण्याच्या बहाण्याने बिल्डरला घातला गंडा, गुन्हा दाखल, मात्र आरोपी अद्याप फरार. भूमिपुत्र फार्मर अँड प्रोड्युसर कंपनीच्या वतीने भरणे येथे पार पडला शेतकरी मेळावा. शेतकऱ्यांनी भूमिपुत्र कंपनीचे सभासदत्व घ्यावे, संस्था अध्यक्ष निकम यांचं आवाहन. आणि पेणमध्ये क्लस्टर समूह विकास केंद्र योजनेतून गणपती व्यावसायिकांसाठी मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. योजनेचा लाभ गणपती उद्योजकांनी घ्यावा, जिल्हाधिकारी किशन जावळे यांचं आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माणगाव खोऱ्यातील माणगाव तिसवाडी येथील युवक वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे वय 32 याचा वेंगुर्ला तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील नर्सरीत संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळलाय. या घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वेंगुर्ले पोलिसांसमोर या घटनेचा उलगडा लावणं हे एक मोठं आव्हान असल्याचं बोललं जात आहे. वेंगुर्ला तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील नर्सरीत कुडाळ माणगाव तळीवाडी येथील तरुण मृतावस्थेत आढळून आलाय. नर्सरीला असलेल्या कुंपणाच्या तारेतून शॉक लागून तरुणाचा मृत्यू झाला असे प्रथम दर्शनी दिसत होते. वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे वय वर्ष 32 असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा तरुण आडेलीत आपल्या सासरवाडी शंकर गावडे यांच्या घरी आला होता. मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. माणगाव ग्रामस्थांनी मोठा आरोप सासरच्या मंडळींवर केलाय. सासरच्या व्यक्तींकडून वसंतचा मानसिक छळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. नवरा बायकोत वाद अनेक दिवसांपासून सुरू होते. वसंत आपल्या माहेरी असावा अशी त्यांची इच्छा होती. या घटनेनंतर मोठ्या संख्येने माणगाववासीय घटनास्थळी दाखल झालेत. जोपर्यंत सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. या प्रकरणी माणगावचे माजी सरपंच सचिन धुरी यांनी माहिती दिली असून या प्रकरणी वेंगुर्ला पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. शॉक लागून मृत्यू झाल्याचा वेंगुर्ला पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. संदीप भोसले पोलीस निरीक्षक वेंगुर्ला हे अधिक तपास करतायत. मयत तरुण वसंत उर्फ सागर भगे याचं डिसेंबर 2023 मध्ये लग्न झालं होतं.
नवरा बायकोमधील वाद आणि ग्रामस्थ करत असलेले आरोप यामुळे हा घातपात आहे की अपघात हे शोधण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे.
आता जो विषय जो झाला आहे सागर भगे उर्फ वसंत भगे, हा विषय गेल्या डिसेंबरपासून चालू आहे. कारण तर त्यांच्या यांच्या गावड्यांच्या मुलीशी लग्न झालं होतं. त्या मुलीशी लग्न करून ती फक्त अवघे घरामध्ये 4 ते 5 दिवस राहिले होते. तिच्या आई आणि वडिलांनी तिला हुसकावून इथून त्या घरातनं इकडे घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांच्या घरातले दागिने वगैरे पण चोरून घेऊन गेले त्यांना न सांगता. त्याच्यानंतर वारंवार यांच्यावर पोलीस कंप्लेंट किंवा अन्य महिला निवारण केंद्राकडे पण यांचे विषय होते. तिथे पण यांच्यावर 353चा महिला पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे मुलीवर, आईवर आणि वडिलांवर. कारण हे कोणाला गावामध्ये पण ह्यांचं कोणते पटत नाही, पोलीस स्टेशनला गेले तरी कोणचं ऐकून घेत नाही, एकतर्फी कारभार चालू आहे. हा जो काल आमचा पोरगा इथे आला आहे मानगाववरनं, त्याला काल त्यांच्यानी संध्याकाळी फोनवर किंवा मेसेज करून अशी त्याला सारखे मेसेज करायचे आणि त्याला बोलवून घेतलं. आणि त्याच्यावर अजून 2 पोरगे होते त्याच्यावर बरोबर आले होते. ते रात्री तिला 1 वाजता त्यांच्यानी मेसेज फोनवर द्वारे काहीतरी त्यांना सांगितलं, तू ये आमच्या घरी, पण घराच्या गेटने येऊ नको, बाहेरनं साईडच्या बाजूने ये शेतातनं. आणि त्याला आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेऊन त्याच्यानंतर काय झालं ते आम्हाला माहिती नाही. पण आता तिथे जाग्यावर जर बघितले असता संपूर्ण कंपाऊंडमध्ये, कंपाऊंडच्या साईडने आणि पूर्ण कंपाऊंडमध्ये आणि त्यांच्या ते नर्सरी काय बाग आहे त्या बागेमध्ये संपूर्ण असे त्यांनी तारेंचं हे करून जाळ विणून ठेवलेलं होतं. म्हणजे असं प्लॅन केला होता, तो आल्याच्या नंतर त्याला शॉक लावूनच मारायचा असं एक.
CCTV पण बंद आहे.
आणि CCTV आता जर आता प्रथम चर्चा केली तर CCTV कॅमेरे बंद आहे. जेव्हा आम्ही सकाळी ते आलो तेव्हा कॅमेरे चालू होते. म्हणजे CC कॅमेरे बंद ठेवणं पण हा त्यांचा एक प्लॅनचा भाग होता असं मला वाटतंय. आणि आता तो जो पोरगा रात्री 1 वाजता त्याला इथे बोलवून घेतलं, त्याच्याबरोबरचे 2 पोरगे होते, त्यांनी जाताना पण आतमध्ये बघितलं साईडने. आणि तो गेल्याच्या नंतर पुढे काय झालं, 4 वाजेपर्यंत ते पोरगे वाट पाहत राहिले का आला नाही म्हणून. नंतर त्याने आजूबाजूला फोन केले, त्याच्यानंतर आम्ही आज गाववाले आलो आणि त्याच्यानंतर चौकशी पोलिसांना बोलवलं. तर पोलिसांना बोलवलं, त्यांच्या कंपाऊंडमध्येच ते तारेला अडकून तो पोरगा तिथे पडलेला होता असं दिसून आलं.
सर्व.
आमची एकच मागणी आहे, या गुन्ह्यामध्ये जे कोण आहे त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि जो तपास आहे पोलीस यंत्रणा चांगल्या प्रकारे करते, त्यांनी आता अजून त्याच्या पुढे जाऊन त्यांना अटक व्हावी तरच आम्ही ही बॉडी ताब्यात गेलो असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
सागर बगे, राहणार मानगाव कुडाळ, हा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी इथं आला होता असं माहिती मिळाली होती. सकाळी 9:30च्या दरम्यान आम्हाला डायल 112ला कॉल आला होता की हा इथं आलेला आहे परंतु मिळून येत नाही. त्या कॉलच्या अनुषंगाने आमची टीम इथं पोहोचली होती. पोहोचल्यानंतर काही इकडे तिकडे आजूबाजूला शोध घेतला असता सागर बगे याचा मृतदेह आम्हाला यांच्या नर्सरीमध्ये मिळून आलेला आहे. तर प्रथमदर्शनी सागर बगे याचा मृत्यू हा इलेक्ट्रिकच्या वायरचा शॉक लागून झाल्याचे दिसून येत आहे. तरी पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत. जे काही योग्य ती कायदेशीर कारवाई असेल ते आम्ही करीत आहोत.
एकंदरीत हा जो विद्युत त्यांना शॉक लागलेला आहे तो विद्युत वाहिनीवरनं लागलेला आहे की त्यांच्या कंपाऊंडला शॉक लावलेला होता?
प्रथमदर्शनी त्यांच्या कंपाऊंडच्या आतमध्ये बाजूला एक वायरला जे दिसून येत आहे त्या संदर्भात आम्ही येथील इलेक्ट्रिक ऑफिसर्स वगैरे त्यांना बोलवलेलं आहे. त्यांचा अहवाल प्राप्त होईलच. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील जे काय आहे ते स्पष्ट होईल.
नवी मुंबईतील बिल्डरची 2 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे ही घटना घडली आहे. फसवणूक करणारे आरोपी बंटी आणि बबली या टोपण नावाने ओळखले जात असलेल्या चेतना इलपाते आणि जितेंद्र पुरी यांच्या विरोधात आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा दाखल केलाय. या आरोपींनी जमीन देण्याच्या बहाण्याने बिल्डरला गंडा घातलाय. या प्रकरणात दोन्ही आरोपी फरार आहेत आणि त्यांचा शोध देखील सुरू आहे. या प्रकारामुळे अनेक व्यावसायिकांचे लक्ष वेधलं गेलंय. खेडमध्ये भूमिपुत्र फार्मर अँड प्रोड्युसर कंपनीच्या वतीने Excel Industries Limited, Vivekananda Research Institute Lote, Khed तालुका कृषी विभाग आणि आत्मा या संस्थांच्या सहकार्याने रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील भरणे येथे शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला खेड भूमिपुत्र संस्थेचे अध्यक्ष नामदेव निकम यांच्यासह उपाध्यक्ष परशुराम लांबे, संचालक प्रकाश जाधव यांच्यासह कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये अध्यक्ष निकम यांनी खेड भूमिपुत्र कंपनीच्या सद्यस्थितीबरोबरच आगामी विविध शेती उत्पादनासंबंधित माहिती दिली आहे. खेड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी कंपनीचे सभासदत्व घ्यावे असं आवाहन त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना केलंय. पेण तालुक्यातील हमरापूर हे गणपतीचं माहेरघर असून देशात तसेच परदेशात देखील येथून गणेश मूर्ती पाठवल्या जातात. नुकतेच या गणेश मूर्तींना GI मानांकन मिळाले. गणपती व्यावसायिकांनी एकत्र येऊन या क्लस्टर समूह केंद्र योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलंय. महसूल पंधरवड्यानिमित्त श्री मोरया गणपती आयडॉल फाउंडेशन आयोजित क्लस्टर समूह विकास केंद्र योजना मार्गदर्शन कार्यक्रम हमरापूर पेण येथे संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा उद्योग केंद्र व्यवस्थापक GS Haralaiya, Pen प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार क्लस्टर्स विशेष हेतू वाहन संस्थेचे निशिकांत गायकवाड आदी उपस्थित होते.
पेण तालुक्यातील हमरापूर या गावाच्या गणपतीला नुकतंच GI मानांकन मिळालेलं आहे आणि या GI मानांकन प्रमाणपत्राचं मागच्याच महिन्यामध्ये आम्ही वितरण या मंडळाला केलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ 200 पेक्षा जास्त गणपतीचं उत्पादन करणाऱ्या फॅक्टरी आहेत. त्या सर्व फॅक्टरी अतिशय चांगल्या दर्जाचे आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे गणपतीची निर्मिती करतात आणि परदेशातही पाठवतात. किंबहुना भारताच्या सर्वत्रच इथून गणपती जातात. अतिशय कलाकृतीचे सुंदर, मनमोहक, आकर्षक अशा ह्या मूर्ती बनवतात. या मूर्तिकारांना इथे काही अडचणी येतात, त्या चिखलाची आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची मिक्सिंग असेल, त्यांना लागणारे ते मोल्ड असतील किंवा त्यांना लागणारं ते डिस्टेंपरचं सामान असेल, त्यांना लागणारं ते पेंटिंगचं साहित्य असेल, तर याच्यात त्यांना अधिक मदत व्हावी, त्यांना सोय मिळावी आणि या मूर्ती आणखी आकर्षक, आणखी चांगल्या व्हाव्या. तर यासाठी आपण इथं क्लस्टर तयार करतो आणि या क्लस्टरमध्ये आपण त्यांना एक कॉमन फॅसिलिटी सेंटर देतो की ज्या ठिकाणी त्यांना मोल्डची फॅसिलिटी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स असतील, कलरिंगच्या मशीन्स असतील आणि त्या सर्वांना ती फॅसिलिटी उभी राहील. यासाठी इथे 40 उत्पादकांनी मिळून एक स्पेशल पर्पज व्हेकल बनवलेला आहे. त्याचे कंपनी रजिस्टर करून त्याचं कंपनीत रूपांतर केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हे क्लस्टर आम्ही या ठिकाणी उभं करतो. पुढच्या 7 ते 8 महिन्यामध्ये या क्लस्टरसाठी लागणाऱ्या मशीन आम्ही या ठिकाणी आणणार आहे आणि ते क्लस्टर आम्ही कार्यान्वित करणार आहे. आणि निश्चितपणानं हमरापूर पेण तालुका हे संपूर्ण देशामध्ये एक अतिशय महत्त्वाचं गणपती निर्मितीचे केंद्र आहे. त्याच्यामुळं रायगड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील लाडघर तामसतीर्थ येथे डॉल्फिन मासा समुद्रकिनारी भरकटून आला असता संकेत सुधीर हेदुकर यांनी त्या डॉल्फिन माशाला धाडस करत पुन्हा समुद्रात सोडून जीवदान दिलं होतं. काल याच लाडघर तामसतीर्थ समुद्रकिनाऱ्यावर पुन्हा एकदा डॉल्फिन मासा दिसून आल्याने या डॉल्फिन माशाला देखील संकेत हेदुकर यांनी जीवनदान दिलंय. त्यामुळे पुन्हा एकदा केलेल्या धाडसामुळे संकेत यांचं कौतुक होत असून लाडघर तामसतीर्थ समुद्रात वारंवार डॉल्फिन आढळून येत असल्याने पर्यटक आता या समुद्राकडे आकर्षित होऊ लागले. वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.